महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला आज पंचाहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या बँकेच्या अमृत महोत्सवाचा कार्यक्रम मांजरा सहकारी कारखान्यात लातूर येथे होत असून त्याचे उद्घाटन पंतप्रधान राजीव गांधी करत आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमानिमित्त शेतकरी, कष्टकरी जनतेचा एक प्रचंड मेळावा घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्याच्या सहकारी चळवळीतील यशाचा हा समारंभ पुरावाच आहे. महाराष्ट्रात सर्व प्रकारच्या क्षेत्रातील सहकारी चळवळीची प्रचंड वाढ झाली आहे की भारतात सहकारी चळवळीत महाराष्ट्र अग्रेसर मानला जातो. ही परिषद मुद्दामच मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यातील मांजरा कारखान्याच्या परिसरात घेण्यात येत आहे. कारण ग्रामीण भागात हा अमृत महोत्सव साजरा व्हावा अशी इच्छा खुद्द पंतप्रधानांनी व्यक्त केली होती. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने या बँकेने ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर कर्जफेड केली त्यांना चार टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला असून त्याचा फायदा चाळीस लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. बँकेचा हा उपक्रम अत्यंत चांगला आहे, कारण सहकारी बँकांसम बँकांच्या समोर आज सर्वात मोठी समस्या थकबाकी कशी वसूल करावी ही आहे. थकबाक्या मोठ्या प्रमाणात वाढल्याने सहकारी बँकांची शेतकऱ्यांना कर्जे देण्याची शक्ती संकुचित होत आहे. त्याचबरोबर राजकीय लोकप्रियतेसाठी शेतकऱ्यांची कर्जे माफ करण्याचे धोरण अनेक राज्यात अंमलात आले. नुकतेच हरियाणात कर्जमाफीचा आदेश मुख्यमंत्री श्री देवीलाल यांनी काढला. या प्रकारे शेतकऱ्यांतील कर्जफेडीची प्रवृत्तीच कमी होण्याचा संभव आहे. कर्जे थकबाकीत ती मोठ्या प्रमाणात थकली की कर्जमाफीची मागणी करावी अशी प्रवृत्ती हळूहळू निर्माण होण्याचा संभव आहे. या दृष्टीने जे शेतकरी वेळेवर फेडतील त्यांना सवलत देण्याचा हा मार्ग निश्चितपणे स्वागतार्ह आहे. यावर्षी सहाशे पन्नास कोटी रुपये कर्जवसुली झाल्याचे या बँकेचे अध्यक्ष शामराव कदम यांनी पत्रकारांना सांगितले. हा अमृत महोत्सव ग्रामीण भागात होण्यातही खरे औचित्य आहे. मराठवाड्यासारख्या मागास भागातील ग्रामीण भागात तो होतो हा दुग्धशर्करा योग आहे. एकोणावीसशे साठ ते एकोणावीसशे सत्त्याऐंशी या सत्तावीस वर्षात बावीस सहकारी साखर कारखाने उभारले गेले. इतकेच नव्हे तर विविध क्षेत्रात बारा हजारांच्या वर सहकारी संस्था आज काम करत आहेत. विशेषतः प्राथमिक शेती पतपुरवठा, प्राथमिक दूध पुरवठा सहकारी संस्था, मजूर सहकारी संस्था, गृहनिर्माण सहकारी संस्था या चार क्षेत्रात नऊ हजार सहकारी संस्था आहेत. मराठवाड्यातील सहकारी क्षेत्रातील ही प्रगती निःसंशय अभिमानास्पद असून या प्रगतीचे प्रगतीचे श्रेय महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला निःसंशय आहे. अर्थात सहकारी क्षेत्रातील संस्थात्मक प्रगतीबरोबरच विकासाची काही दुखणीही असतात.